नमस्कार मंडळी, कसे आहात? सँडविच म्हटलं की तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटतं आणि त्यामध्ये असतात त्या भाज्या, वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच आहेत. पण आजचा जे सँडविच आहे ते एकदम गावठी पद्धतीचे, म्हणजे गावरान पदार्थाचे सँडविच तुम्हाला खायचे असतील तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. कुणी विचारसुद्धा केला नसेल किंवा कल्पनासुद्धा केली नसेल की ह्याचेसुद्धा सँडविच तयार होईल. खूप छान टेस्टला होते बरं का, अगदी गावरान. माझा शेतकरी माणूससुद्धा हे सँडविच आवडीनं खाणार. अगदी 10-15 सँडविच खाल्ले तरी सुद्धा त्याचं मन भरणार नाही. तर हे बनवलं होतं मी सँडविच शेंगदाण्यापासून. म्हणजे तुम्हाला सांगते, सगळं पदार्थ आहे ते घरामध्ये अवेलेबल आहेत तुमच्यासुद्धा, आणि त्याच पदार्थापासून छान सुंदर खमंग झणझणीत हे आपण सँडविच तयार करणार आहोत. तुम्ही ना कुठलाही व्यवसाय करत असेल तर ही सँडविच ना नक्कीच ॲड करा, लोकांच्या पसंतीला 100% येणार. तर काय करायचं, एक वाटी शेंगदाणे घेतले होते मी, छान असं करपूस भाजून घ्यायचं. तुम्हाला सांगते, हे आहे ते शेंगदाणे चटणीच म्हणायची एक प्रकारची, पण ही चटणी आहे थोड्या वेगळ्या पद्धतीने केली आहे. करायला गेले पण धाडशेना पडलं बा, काय तर करायला गेलं जसं म्हणतात ना मांजर आडवं करून गेलं, तसंच अगदी चुकून हातातून पडलं ते माझ्या हातून मिक्सरचं भांडं. त्यामध्ये घातलं आहे लसूण भरपूर असा. तर एक वाटीसाठी इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. आपलं घरगुती कांदा लसूण मसाला घातला आहे, तोच घाला शक्यतो, त्यामुळे छान अशी चव येते आतल्या टेक्स्चरला. मीठ घालायचं, जिरे घालायचं एक चमचा, जिऱ्यामुळं ना खमंगपणा येतो आणि सँडविच आहे ते खूप छान चवीला सुंदर असं लागतं. नंतर त्यामध्ये घालायचं तीळ, घालायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजे काय होतं, आतलं कोटिंग आहे ना एकदम मस्त असं होतं आणि सँडविच ना पौष्टिक पण होतं आणि टेस्टीसुद्धा लागतं. तर तुम्हाला ना ह्याच्या अगोदर मेयोनीज घातलेलं, सॉस घातलेलं, शेजवान सॉस घातलेलं, भाज्या भरपूर घातलेल्या, भाज्या चांगल्याच असतात पण घरामध्ये एखाद्या भाज्या असतात नसतात असं होतं ना. तर हे ऐकलं ह्यातलं सगळं आहे ना आपल्या घरामध्ये असतंच. छान अशी याची पेस्ट करून घ्यायची आणि आता हे बाजूला ठेवून आता सँडविचचं ब्रेड घेतला आहे मी. तर तो सँडविचचा ब्रेड तुम्ही सँडविचचा नाही, आपला रेग्युलर असतो ना चहाबरोबर खातो ना, तो ब्रेड घेतला आहे. कोणताही तुम्ही ब्रेड घेतला तरीसुद्धा चालतो. सँडविच खूप छान सुंदरच होतं. तर आपला घरगुती असल्यामुळे जास्त फसफसीत असतो आणि सँडविचचा असतो तो जरा वेगळ्या पद्धतीचा असतो. तर घरगुती हा ब्रेड घेतला आहे, त्याला पहिल्यांदा काय करायचं, आपण जे करून घेतलं आहे शेंगदाण्यापासून छान अशी खमंग चटणी ती घालून घ्यायची, पसरून द्यायची आणि नंतर त्यावर घालणार आहोत एक एक करून. छान आणि छान टेस्ट येण्यासाठी मी बारीक असा कांदा कटून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. त्यामुळं काय होतं, ह्याची चव आहे ना डबल होते. काय नंतर आपण सँडविच मेकरमध्ये भाजलं की त्यातला कांदा आहे ते एकदम कुरकुरीत क्रंची छान लागतो आणि कोथिंबीरमुळे सुद्धा छान असं लागतं. तर तुम्हाला सुद्धा ना वेगळा आणि काय तर चमचमीत कुठलाही पदार्थ खायचा असेल तर ही चटणी करून ठेवा घरामध्ये. सकाळ दुपार संध्याकाळ खाल्ला तरीसुद्धा चालतो, एनी टाईम खावा. तुम्ही प्रवासाला जाताना घेऊन गेला तरीसुद्धा चालतं.
कांदा स्किप करायचा आणि फक्त हे असं सेम करून द्यायचं. मुलांच्या ट्रिपला जाताना दिलं तरीसुद्धा चालतं. भरपूर असं चीज घालायचं. चीजसुद्धा ऑप्शनली आहे, बिना चीजचं सुद्धा खूप सुंदर लागतं बरं का. घरामध्ये असल्यामुळं मी हे चीज घातलं आहे. आपले हे पेटे ती बंद करून घ्यायची दुसऱ्या पावानं छान असं. तर बटर आहे, अमूल बटर घालून घ्यायचं किंवा तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालतं. तूप घातलं तरी चालतं किंवा दोन्हीही नसेल तर तेल घातलं तरी चालतं. तुमच्याकडे सँडविच मेकर नसेल तर आपल्या तव्यावर दोन्ही बाजूंना शेकून छान असं कुरकुरीत घ्यायचं आणि नंतर असं सँडविच तुम्ही केलं तरी चालतं. तर माझ्या ह्याच्यामध्ये सँडविच मेकर छान असं गरम करून घेतला आहे. 2 मिनटं अगोदर चालू करून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये घालायचं बटर, छान वितळून द्यायचं. आपल्याला कसं जरा चमचमीत खावं वाटतं, पण गावठी पद्धतीनं आहे. तर इथं मी बटर घालायला नको पाहिजे होतं, तेलच वापरायला पाहिजे होतं. प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच असं नसतं. आपले पदार्थ एकदम साधे सिंपल असे म्हणत असते मी. तर तुम्ही तुमच्या नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करून हे सँडविच छान असं कुरकुरीत करून घ्या. 5 मिनटं मी इथं ठेवलं होतं करायला सँडविच आणि नंतर बघा छान असं कुरकुरीत क्रंची आणि आपलं आतलं चीजसुद्धा वितळ आहे, कुरकुरीत असं हे सँडविच तयार झालं आहे. गरमागरम होतं. सँडविचचा खालचा भाग आहे तो खाली चीज थोडं लागल्यामुळं चिटकलं होतं. दोन्ही बाजून छान असलं भाजलं जातं. सँडविच मेकरमध्ये काढून घ्यायचं आणि लगेचच मुलांना खायला द्यायचं आणि त्यांची प्रतिक्रिया ऐकायची किंवा घरातल्या म्हाताऱ्या माणसाला खरी आपली हे असते ना खरी परीक्षा ते म्हाताऱ्या माणसापाशी असते. त्यांना हा पदार्थ आवडला की समजायचा हा पदार्थाला काहीतरी किंमत आहे किंवा छान असं टेस्टला झाला आहे. बघा आतलं सुद्धा टेक्स्चर किती छान झालं आहे, चीजसुद्धा छान असं वितळलं आहे, झणझणीत हे सँडविच तयार झालं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा. अगदी गावरान पद्धतीचं हे सँडविच तयार केलं आहे. तुम्हीसुद्धा करू, तुमच्या आईला द्या, वडिलांना द्या खायला, शेतकरी बांधवांना द्या. आणि नक्कीच जाता जाता आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाऊन फक्त म्हणायचं सोनाली ताई ही रेसिपी एकदम भारीच की ग. आणि आतलं बघा मसाला किती छान झाला आहे. शेंगदाण्याचं कूट वाटणारच नाही तुम्हाला हे खाल्ल्यानंतर. <clears throat> एकदम नवीन असा हा पदार्थ तयार झाला आहे. तर मस्त असं तुम्ही ट्राय करा आणि खाऊन म्हणा फक्त भारीच की.